नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वाळू माफियांना प्रतिबंध करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना व्यापक अधिकार देणारं विधेयक विधानसभेत संमत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर दोन्ही सभागृहात विरोधकांचा गदारोळ. परिषदेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विकास प्रक्रियेत मागे राहिलेल्या युवकांना मुख्य प्रवाहात सामील करून घेणं हा कौशल्य विकास अभियानाचा मुख्य उद्देश, पंतप्रधान. मुंबईत 1993 मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटांचा मुख्य आरोपी याकूब मेमनला फाशी देण्यासाठीचं वॉरंट टाडा न्यायालयाकडून जारी. मृत्यूदंडाची शिक्षा दिलेल्या दोषींना सोडण्याचा अधिकार राज्य सरकारांना नाही, सर्वोच्च न्यायालय. आणि चॅम्पियन्स लीग T20 cricket स्पर्धा रद्द करण्याचा BCCIचा निर्णय. आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या वाळू माफियांना प्रतिबंध करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिक अधिकार देणारं महसूल सुधारणा विधेयक आज विधानसभेनं मंजूर केलं. या विधेयकानुसार अवैध वाळू उपसा करण्याच्या प्रक्रियेत असणारी यंत्रसामग्री, अवैध वाळू वाहतूक करणारी वाहनं आणि अशा वाळूचा साठा जप्त करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. जप्त केलेल्या अवैध वाळू प्रकरणी सध्या असणाऱ्या दंडाच्या रकमेत वाढ देखील करण्यात आली आहे. या विधेयकावर अनेक सदस्यांनी भाषणं करून अनेक सूचना केल्या. वाळू माफियांना MPDA अर्थात संघटित गुन्हेगारीचं कलम लावण्यासाठीचं स्वतंत्र विधेयक लवकरच आणलं जाईल, असं महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी या विधेयकावरील चर्चेच्या उत्तरात सांगितलं, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी दिलेल्या बातमीत म्हटलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि गिरणी कामगारांना न्याय देण्याच्या मागणीवरून आजही विधानसभेत गदारोळ झाल्यानं सभागृहाचं कामकाज दोन वेळा तहकूब करण्यात आलं. शेवटी सरकारच्या भूमिकेचा निषेध करत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सदस्यांनी कामकाजावर बहिष्कार टाकला. विरोधकांच्या अनुपस्थितीतच दुष्काळी परिस्थितीवर सभागृहात चर्चा झाली. शेतकऱ्यांच्या दुरवस्थेला आघाडी सरकारच जबाबदार असल्याचा आरोप भाजपाचे आमदार अनिल गोटे यांनी केला. मात्र शेतकऱ्यांचं कर्ज माफ व्हायला हवं असा सूर शिवसेनेचे गुलाबराव पाटील यांनी लावला. सरसकट कर्जमाफी शक्य नसेल तर काहीतरी दिलासा द्यावा असंही पाटील म्हणाले, असं आमचे प्रतिनिधी नाना मेश्राम यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळावी या मागणीवरून विधान परिषदेत आजही विरोधकांनी गदारोळ केला.
त्यामुळे सभागृहाचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या संदर्भात विरोधी पक्षाच्या वतीनं सुनील तटकरे यांनी स्थगन प्रस्ताव मांडला. सरकार कर्जमाफी करणार नाही तोपर्यंत कामकाज चालू देणार नाही असा इशारा त्यांनी दिला. कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी सरकारच्या वतीनं बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र विरोधकांनी आक्रमक होत हौद्यात उतरून फलक झळकावत सरकारविरोधी घोषणा दिल्यानं प्रचंड गदारोळ झाला. त्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटातला मुख्य दोषी याकूब मेमनला 30 जुलैला फाशी देण्यासाठी मुंबई टाडा कोर्टानं वॉरंट जारी केलं आहे. याकूबची दया याचिका राष्ट्रपतींनी आधीच फेटाळली आहे, तर 10 एप्रिलला सर्वोच्च न्यायालयानं पुनर्विचार याचिकाही फेटाळली होती. त्यानंतर टाडा न्यायालयानं फाशी देण्यासाठीचं वॉरंट जारी केलं आणि राज्य सरकारनं या फाशीसाठीची प्रक्रिया सुरू केली.
मैं आज इतना ही कह सकता हूं कि सुप्रीम कोर्ट ने एक फैसला दिया है और उस फैसले के अनुरूप राज्य सरकार कार्रवाई करेगी. जो सुप्रीम कोर्ट ने डायरेक्टिव्स दिए हैं उसका पूरा पालन राज्य सरकार की ओर से किया जाएगा और उचित समय पर आपको इसकी जानकारी दी जाएगी.
याकूबनं सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल केली असून त्याची सुनावणी येत्या 21 जुलैला होणार आहे. जर न्यायालयानं ही याचिका फेटाळली तर 30 जुलैला याकूबला फाशी देण्यात येईल. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
Tiger Memon, Dawood Ibrahim, Yakub Memon and 4 or 5 Pakistani nationals had participated in that meeting that we have established. Yakub Memon being an architect, he meticulously, with the help of Tiger Memon, had planned the whole conspiracy. And Dawood Ibrahim had given the ultimate shape by using his smuggling channel for exporting the RDX and other things. I'm very happy because ultimately justice will be given to those lives of 257 persons. This will be a unique verdict.
2007मध्ये टाडा न्यायालयानं याकूबला फाशीची शिक्षा सुनावली होती. 1993च्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटात 260 लोक मृत्युमुखी पडले होते आणि 700 जण जखमी झाले होते. मृत्यूदंडाची शिक्षा झालेल्या दोषींना क्षमा देण्याचा किंवा मुक्त करण्याचा अधिकार राज्य सरकारांना नाही असा निर्वाळा आज सर्वोच्च न्यायालयानं दिला. सरन्यायाधीश HL Dattu यांच्या अध्यक्षतेखालील पीठानं आज या मुद्द्यावर राज्य सरकारांच्या अधिकारांवर घालण्यात आलेले निर्बंध हटवण्यास नकार दिला. तामिळनाडू सरकारनं माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या 7 मारेकऱ्यांची शिक्षा रद्द करण्याचा निर्णय दिला होता. या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं आहे. या याचिकेवरील सुनावणी दरम्यान न्यायालयानं आज हा निर्वाळा दिला. या प्रकरणी पुढची सुनावणी 21 जुलैला होणार आहे.
विकास प्रक्रियेत मागे राहिलेल्या युवकांना मुख्य प्रवाहात समाविष्ट करणं हा स्किल इंडिया अभियानाचा प्रमुख उद्देश आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. ते नवी दिल्लीत प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या उद्घाटनप्रसंगी बोलत होते. यावेळी राष्ट्रीय कौशल्य विकास धोरणही जाहीर करण्यात आलं. कौशल्य विकास योजनेअंतर्गत तरुणांना विविध कौशल्यांचं प्रशिक्षण देण्यात येईल, तसंच प्रशिक्षित तरुणांना प्रमाणपत्रही दिलं जाईल, असं पंतप्रधानांनी सांगितलं. कौशल्य विकासामुळे तरुणांना जगभरातल्या रोजगाराच्या संधींना सामोरं जाण्याचा आत्मविश्वास मिळेल, असा विश्वास मोदी यांनी यावेळी व्यक्त केला. देशाच्या सर्वांगीण विकास प्रक्रियेला चालना देण्यासाठी प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज आहे. ही गरज कौशल्य विकास उपक्रमातून पूर्ण होईल, असं पंतप्रधानांनी सांगितलं. स्किल इंडिया उपक्रमातून देशातलं युवक सक्षम आणि स्वाभिमानी बनायला मदत होईल, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यावेळी सांगितलं. जागतिकीकरणामुळे प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज वाढत जाणार असून कौशल्य विकास उपक्रमातून प्रशिक्षित युवक ती पूर्ण करतील, असा विश्वास जेटली यांनी व्यक्त केला. आज भारतात कौशल्य विकासाचा दर केवळ 3.5% असून तो वाढवण्यासाठी स्किल इंडिया कार्यक्रमाची आखणी करण्यात आली आहे, असं कौशल्य विकास आणि उद्योजकता राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी यांनी कार्यक्रमाच्या सुरुवातीला सांगितलं. स्किल इंडियासाठी एकत्रित प्रयत्नांची गरज असून त्यासाठी खासगी क्षेत्राचंही सहकार्य अपेक्षित आहे, असं ते म्हणाले. या उपक्रमाअंतर्गत 50 कोटी कामगारांना प्रशिक्षण दिलं जाईल, अशी घोषणा राजीव प्रताप रूडी यांनी केली. या कार्यक्रमाला संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू, ऊर्जामंत्री पियुष गोयल तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह 18 राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित होते. जागतिक युवा कौशल्य दिनानिमित्त देशभरात 100 शहरांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या निमित्तानं मुंबईतल्या KTI अर्थात कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या वतीनं कौशल्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत KTIनं विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या व्यवसायांचं प्रशिक्षण देण्याची योजना आखली आहे. यावेळी राज्यपाल चे विद्यासागर राव, कोहिनूर समूहाचे संस्थापक डॉ मनोहर जोशी आणि इतर मान्यवरांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केलं.
उस्मानाबाद इथंही शहरातील सर्व तांत्रिक आणि व्यावसायिक शिक्षण घेणारे विद्यार्थी, शिक्षक, उद्योजक आणि व्यापाऱ्यांना या विकास योजनेची माहिती देण्यासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विविध विषयातील तज्ज्ञ व्यक्तींनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केलं. हिंगोलीतही जिल्हाधिकारी कार्यालयात कौशल्य विकास आणि उद्योजकता या विषयावर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. स्थानिक साधनसामुग्री आणि कौशल्य विकासासह मनुष्यबळाचा वापर करून उद्योजकता विकास साधावा आणि त्यातून आपलं कुटुंब, गाव, राज्य आणि राष्ट्राचा विकास करावा असं आवाहन यावेळी जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी केलं. या कार्यशाळेत प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनेच्या शुभारंभाचं थेट प्रक्षेपण दाखवून औद्योगिक विकास, रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी याबाबत उपस्थित मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. युवा कौशल्य विकासाला प्रोत्साहन देणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. नीती आयोगाच्या नियामक परिषदेची दुसरी बैठक आज पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत झाली. या बैठकीला 16 राज्यांचे मुख्यमंत्री उपस्थित होते. बैठकीतल्या घडामोडींबद्दल केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. वर्ष 2013च्या भूसंपादन कायद्याच्या अंमलबजावणीत अडचणी येत असल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यांनी आग्रह धरल्यावरून या कायद्यात बदल करण्यासाठी केंद्र सरकारनं पुढाकार घेतल्याचं जेटली यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यांनी दिलेल्या सूचना विचारात घेऊनच केंद्र सरकार पुढे वाटचाल करेल असं आश्वासन पंतप्रधानांनी दिल्याचं जेटली यांनी सांगितलं. आघाडी सरकारनं 15 वर्षात राज्यातल्या शेतकऱ्यांना 8,000 कोटी रुपयांची मदत केली, मात्र युती सरकारनं पहिल्याच वर्षात शेतकऱ्यांना 7,000 कोटी रुपयांची मदत केली असल्याचं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी म्हटलं आहे. यवतमाळ इथं आज झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजपाच्या महासंपर्क अभियानाविषयी त्यांनी यावेळी माहिती दिली. भाजपानं राबवलेल्या सदस्य नोंदणी अभियानाला अपेक्षेपेक्षा अधिक आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असं रावसाहेब दानवे म्हणाले. या अभियानात भाजपानं 11 कोटी सदस्यांची नोंदणी केली आहे. या नव्या सदस्यांशी संवाद साधण्यासाठीच महासंपर्क अभियान आयोजित केलं आहे असं दानवे यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला केंद्रीय मंत्री हंसराज अहिरही उपस्थित होते. शाळेतल्या विद्यार्थ्यांचं दफ्तराचं ओझं कमी करण्याच्या दृष्टीनं टॅबचा विद्यार्थ्यांना कसा उपयोग होईल याचा सविस्तर अभ्यास करून अधिवेशनामध्ये याबद्दल सकारात्मक विचार करण्यात येईल अशी माहिती शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधानभवनात दिली. शिवसेनेचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी आज शिक्षणमंत्री विनोद तावडे यांची विधानभवनात भेट घेतली. शालेय अभ्यासक्रम समाविष्ट करता येईल या दृष्टीनं तयार करण्यात आलेल्या टॅबचा संच ठाकरे यांनी यावेळी विनोद तावडेंना भेट दिला. शालेय विद्यार्थ्यांना हा टॅब कशाप्रकारे उपयुक्त ठरेल याची माहिती यावेळी देण्यात आली. या टॅबमध्ये महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक महामंडळ निर्मित 8वीच्या पाठ्यपुस्तकांच्या सॉफ्ट कॉपीज समाविष्ट करण्यात आल्या आहेत. टॅब संदर्भात संबंधित विभागाशी चर्चा करून हा उपक्रम राज्यात सुरू करण्याच्या दृष्टीनं लवकरच निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आज चॅम्पियन्स लीग T20 cricket रद्द करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय लगेच लागू झाला आहे. या स्पर्धांना पुरेशी लोकप्रियता मिळाली नसल्यानं स्पर्धा रद्द करण्याचा निर्णय आज झालेल्या नियामक परिषदेच्या बैठकीत एकमुखानं घेतला गेल्याचं बीसीसीआयचे सचिव अनुराग ठाकूर यांनी बातमीदारांना सांगितलं. या स्पर्धेत भारत, दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाचे खेळाडू सहभागी होते. येत्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात नियोजित असलेली ही स्पर्धा आता होणार नाही. हवामान. गेल्या 24 तासात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला, तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. येत्या 36 तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 28, नागपूर 37 आणि 25, पुणे 31 आणि 22, औरंगाबाद 34 आणि 24, नाशिक 32 आणि 22, कोल्हापूर 31 आणि 23, रत्नागिरी 31 आणि 26, सोलापूर 37 आणि 25, अमरावती 36 आणि 26. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वाळू माफियांना प्रतिबंध करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना व्यापक अधिकार देणारं विधेयक विधानसभेत संमत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर दोन्ही सभागृहात विरोधकांचा गदारोळ. परिषदेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. विकास प्रक्रियेत मागे राहिलेल्या युवकांना मुख्य प्रवाहात सामील करून घेणं हा कौशल्य विकास अभियानाचा मुख्य उद्देश, पंतप्रधान. मुंबईत 1993 मध्ये झालेल्या बॉम्बस्फोटांचा मुख्य आरोपी याकूब मेमनला फाशी देण्यासाठीचं वॉरंट टाडा न्यायालयाकडून जारी. मृत्यूदंडाची शिक्षा दिलेल्या दोषींना सोडण्याचा अधिकार राज्य सरकारांना नाही, सर्वोच्च न्यायालय. आणि चॅम्पियन्स लीग T20 cricket स्पर्धा रद्द करण्याचा बीसीसीआयचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज जागतिक युवक कौशल्य विकास दिवस. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी राज्य कौशल्य विकास विभागाचे मुख्य कार्यकारी अधिकारी विजयकुमार गौतम यांना आज 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.